प्रदीप शेळके.
प्रदीप शेळके.
हां.
तुम्हाला डायबिटीज होता म्हणून आमच्या संस्थेशी तुम्ही कनेक्ट झालेला आहात, बरोबर ना?
हो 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 हो.
हां, तर किती डायबिटीज होता तुमचा?
डायबिटीज होता अगोदर 149 अगोदरचा आणि जेवल्यावर 171.
171 होता. मग आमचा फॉर्म्युला घेऊन तुम्हाला किती महिने झाले?
हो. 2 महिने झाले, 2 महिने.
2 महिने झाले. आता तुम्ही रिझल्ट काढलात परत एकदा 2 महिन्यांनी.
हो. हो. आता PP 108 आहे आणि फास्टिंग 108 आहे आणि PP 110 आहे.
फास्टिंग 108 आणि PP 110.
हां. 10.
110. सुंदर, जबरदस्त रिझल्ट आला तुमचा.
हो. हो.
खूप छान सर, खूप खूप कॉंग्रॅट्स तुम्हाला.
हो आणि हां. अच्छा, हो, thank you.
आणि HbA1c किती होता तुमचा?
आणि HbA1c माझा 7.5 होता अगोदर आणि आता हे औषध घेतल्यापासून 6.4 आहे.
हां, 6.4.
हो.
छान, म्हणजे 2 महिन्यात बराच खाली आला.
हो हो, छान आला.
मग असंच कंटिन्यू तुम्हाला जर होत राहिलं तर काय काय वाटतं तुम्हाला, तुम्ही नॉन डायबिटिक व्हाल का?
हां. हो हो हो.
100% व्हाल.
हो.
कारण आमच्या संस्थेचा जो हा फॉर्म्युला आहे ना, तो अप्रतिम आहे, याला तोड नाही आहे.
हो.
या माध्यमातून ना तुम्ही पूर्णपणे डायबिटीज मुक्त व्हाल.
हो हो.
तर तुम्हाला अदर कॉम्प्लिकेशन्स काय काय होते, काय काय तुम्हाला त्रास होता?
हो हो. थोडंसं थकवा जाणवायचा, थकवा वगैरे जाणवायचा, थोडं अंग बिंग असं दुखायचं. पण आता हे घेतल्यापासून नाही, अंग बिंग वगैरे दुखत नाही आणि थकवा पण इतकं नाही येत, म्हणजे ठीक आहे, चांगलं आहे, औषध चांगलं आहे.
हां, अच्छा अच्छा, होय ना. काय आणि लघवीला वगैरे होणं वगैरे हा त्रास होता का तुम्हाला? जळजळ होणे पायांमध्ये वगैरे?
नाही इतका नाही, जळजळ वगैरे नव्हता, पण जरा म्हणजे असं थकवा वगैरे यायचा, अंग बिंग जरा दुखायचं.
अच्छा अच्छा, अंग वगैरे दुखायचं.
हां हो.
साधारण किती वर्षापासूनची डायबिटीज आहे तुमची?
3 वर्ष आधी.
3 वर्ष झाली.
3-4 वर्ष. हां हो.
3 की 4 वर्ष?
3-4 वर्ष, म्हणजे एक 4 वर्ष पकडून चला, 3-3.5च्या आसपास.
4 वर्ष.
हो.
4 वर्ष झाली. मग आमचा फॉर्म्युला मिळाल्यामुळे तुम्हाला एवढा डायबिटीजचा फरक जाणवला.
हो. कमी झाला. हो हो.
अल्फाने
बाकीचे असे अगोदर गोळ्या वगैरे होत्या, पण त्या गोळ्याने काही एवढा फरक नव्हता. आपल्या गोळ्या खायच्या, पण ते काय वाढायचं वाढायचं, म्हणजे कधी वाढायचं कधी कमी व्हायचं.
होय काय?
पण हे चांगलं आहे आणि बरं वाटतं, जरा फ्रेश वाटतं.
काय काय गोळ्या चालू होत्या तुमच्या साधारण?
गोळ्या भरपूर होत्या, म्हणजे ही होती मेटफॉर्मिन होती, विडाग्लिप्टिन होती आणि आणखी एक दुसरी गोळी होती, आता ती बीपीवर वगैरे होती, पण बीपी पण आहे ना, मग ती होती पण.
हां हां, अच्छा अच्छा,
हां,
पण
पण आता ठीक आहे.
Antox T मुळे तुमचा बीपी पण बऱ्यापैकी खाली आला असणार. जरा चेक करा बघू आणि ती सुद्धा गोळी बंद होण्याचं काम होईल बघा.
नाही, बीपी आता माझा नॉर्मल असतो. बीपी नॉर्मल असतो.
नॉर्मल झाला? होय ना?
हो.
म्हणजे बीपीची पण गोळी बंद होऊन जाईल तुमची.
हो. हो हो.
हां, खूप खूप चांगलं झालं सर.
हो हो.
डायबेटीस कंट्रोलमध्ये आला आहे आणि बीपीची पण गोळी आता बंद होण्याच्या मार्गावर आली आहे.
हां. हो.
काय वाटतं तुम्हाला संस्थेच्या या फॉर्म्युल्याबद्दल?
हो. नाही, चांगला आहे, चांगला आहे फॉर्म्युला, घ्यावा लोकांनी, चांगला आहे.
हां, चालेल सर.
चांगला रिझल्ट पण चांगला. हो.
होय ना? चालेल चालेल.
हो.
संस्थेच्या माध्यमातून तुमचं खूप खूप शुभेच्छा तुम्हाला आणि खूप आभार.
हो.
असेच तुम्ही पूर्णपणे नॉन डायबेटिक व्हा.
Thank you. हो हो.
हां, चालेल सर, चालेल.
हो हो.
Thank you sir, thank you.
okay, हां, Okay okay, हां.